नमस्कार मंडळी, माझ्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे आणि मी आपणास घेऊन जात आहे बीड शहरातील 1000 वर्ष पुरातन असलेल्या महादेवाच्या मंदिराकडे. चारही बाजूने पाणी असलेले हे आहे बीड शहरातील कंकालेश्वर मंदिर. आता या मंदिराची महती आणि माहिती आपण जाणून घेऊया. बालाघाटातून वाहणाऱ्या बिंदुसरा नदीकाठी खळग्यामध्ये बिळासारख्या ठिकाणी वसलेले म्हणून बीर, भीर आणि शेवटी झाले बीड. तसा बीडचा संबंध थेट रामायण काळाशी जोडला जातो. पांडव काळामध्ये दुर्गावती नगर, तर चालुक्य काळात चंपावती राणीच्या नावावरून चंपावती नगर या नावाने देखील या शहराला ओळखले जात होते. हा कंकालेश्वर मंदिराचा परिसर 84 चौरस मीटर चौकोनी आकाराच्या पाण्याच्या कुंडामध्ये मध्यभागी उभारलेले हे महादेवाचे पुरातन मंदिर आहे. मंदिर पश्चिमाभिमुख असून ते हेमाडपंथी शैलीमध्ये बांधलेले आहे. चुना, गूळ यांचा वापर इथे केलेला नाही. मंदिर अष्टकोनी आकाराचे असून 11व्या शतकात चालुक्य राजा विक्रमादित्य यांनी मंदिराचे बांधकाम केले. मंदिरावर असलेली लढाऊ स्त्रियांची शिल्प चालुक्य राजवटीची साक्ष देतात. त्याचप्रमाणे जैन धर्मातील आर्यनाथ, नेमिनाथ यांचेही इथे शिल्प आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या बाजूचा भाग खोदून निघालेल्या या काळ्या पाषाणातून या मंदिराचे बांधकाम केले. या कुंडाची खोली साधारणतः 30 फूट आहे. महाशिवरात्रीच्या वेळी कुंडाच्या पाण्याची पातळी वाढते असे देखील सांगितले जाते. हा पाण्याचा कुंड कधीच आटत नाही म्हणून यास गंगेचे रूप मानले जाते. कुंडात उतरण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. या कुंडाची तटबंदी ही एखाद्या बारवाप्रमाणे भासते. बाहेरच्या दिशेने कुंडामध्ये उतरण्यासाठी देखील पायऱ्या केलेल्या दिसतात. मंदिरातील कलाकुसर, नक्षीकाम अप्रतिम आहे. या मंदिरावरील काही शिल्पांची तोडफोड झालेली दिसते. कदाचित राजवटीच्या स्थित्यंतराचा हा परिणाम असू शकेल.
मंदिरातील हे काळ्या दगडातील नक्षीदार घडीव दगडी खांब. असे म्हणतात की हे खांब मोजल्यास प्रत्येक वेळी कमी जास्त भरतात. मी मात्र हे खांब मोजणार नाही. मंदिराची ही स्थापत्यशैली आजच्या आधुनिक काळात थक्क करायला लावणारीच आहे. निझाम राजवटीमध्ये मंदिरावरती निर्बंध लादले गेले. हैदराबाद संस्थानाच्या विलिनीकरणामुळे 17 सप्टेंबर 1948 रोजी हे मंदिर देखील मुक्त झाले. अनेक वर्षापासून बंद असलेले या मंदिराच्या खाली एक गर्भगृह असावे असे इतिहास संशोधकाचे मत आहे.
पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम कंकालेश्वर भगवान की हर हर.
श्रावणी सोमवार, मकर संक्रांत आणि महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरते आणि हा परिसर हर हर महादेवाच्या गर्जनेने दुमदुमून जातो. मंडळी, कसे वाटले हे 1000 वर्ष पुरातन असलेले बीड शहरातील कंकालेश्वर महादेवाचे मंदिर? मला अवश्य कळवा. पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. ओम नमो शिवाय.